रामनगर पोलीस ठाण्याअंतर्गत पॉवर हाऊस जवळ घडलेल्या घरफोडी प्रकरणाचा तपासादरम्यान एक सराईत चोरट्याला जाळ्यात अडकवण्यात पोलिसांना यश आलं असून आरोपीकडून एक लाख रुपये हस्तगत करण्यात आलेत. इरफान अब्दुल अलीम सय्यद राहणार हनुमान मंदिराजवळ कटिंगी टोला असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. रामनगर पॉवर हाऊस जवळील फिर्यादीला अंकित रमेश म्हस्के या एक एप्रिल रोजी बाहेर गेले असता आरोपीने घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा एकूण सहा लाख दोन हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. तक्रारीवरून पोलिसांनी तपास हातात घेतला. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शोधचक्र फिरवून तसेच सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारावर संशयित इरफान अब्दुल अलीम सय्यद वयवर्ष बावीस राहणार हनुमान मंदिराजवळ कटंगी टोला याची कसून चौकशी केली असता त्यानं एक एप्रिल रोजी रामनगर येथे झालेल्या घरफोडीची कबुली दिली. यामुळे त्याच्याकडून एक लाख रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.